नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे राशीचक्रातल्या पाचव्या सिंह राशीच्या जुलै 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण जे माहिती करतोय ते चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्म राशीनुसार. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन 1 मे 2024 पासून सुरू झालेलं असून ते 14 मे 2025 पर्यंत हा गुरुग्रह आपल्या राशीच्या दहाव्या म्हणजेच कर्मस्थानातून फळं देणार आहे. काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं कर्मस्थानातील या संपूर्ण वर्षभरासाठी हे अवश्य जाणून घ्या. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित नियोजन करू शकाल संपूर्ण वर्षाचं. याचा व्हिडिओ आपला प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन डिस्क्रिप्शनमधून ती लिंक पाहून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया हा जुलै महिना आपल्या सिंह राशीला काय सांगतोय. मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच मंगळ ग्रह आपल्या कुंडलीच्या भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. असा हा मंगळ ग्रह आपल्या कुंडलीचा भाग्येश ग्रह सुद्धा आहे. भाग्य आणि सुखस्थानाचा स्वामी ग्रह मंगळ महिन्याच्या सुरुवातीला 12 जुलैपर्यंत राशीच्या भाग्यस्थानातूनच गोचर भ्रमण करतो आहे, ज्याचा लाभ ज्यांना जमीन जुमला, बांधकामाची जमीन यामध्ये गुंतवणूक करायचं आहे त्यांच्यासाठी विशेष लाभ मिळवून देणारा राहणार आहे. तर बऱ्याच काळापासून स्वतःच्या जागेवर स्वतःची जागा घेऊन त्यावर घर बांधण्याच्या विचारात असाल, परंतु मनासारखी जागा मिळत नव्हती, त्यांना मनासारखी घर बांधण्याची जमीन जागा मिळण्याचे शुभ योग या महिन्यात चालून येतील, तेव्हा अवश्य या संदर्भातले आपलं शोध कार्य वाढवू शकता. हाच मंगळ ग्रह 12 जुलै नंतर आपल्या दशमस्थानात गुरुग्रहाबरोबर अत्यंत शुभ अशी युती करतो आहे. याच दशमस्थानाला कर्मस्थान आणि केंद्रस्थान म्हणून ओळखलं जातं साहजिकच, त्यामुळे अडून राहिलेली रखडलेली बरीचशी कामं अगदी सहज साध्य होण्याचा हा कालखंड आपल्यासाठी असणार आहे. कुंडलीमधील केंद्रस्थान तसंही बलवान स्थान मानलं जातं आणि अशा दशम केंद्रस्थानातून जेव्हा जीवनाला कलाटणी देणारे दिग्गज ग्रह गुरु आणि मंगळ गोचर भ्रमण करतात तेव्हा त्याचा लाभ म्हणजे कितीही अवघड काम असलं तरी ते आपल्याकडून मात्र सहजपणे यशस्वीपणे पूर्ण व्हायला मदत होते, व्हायला लागतं. मात्र आपले नियोजन त्यासाठी अत्यंत काटेकोर असणं तितकंच महत्त्वाचं आहे. मंगळ ग्रह जेव्हा दशमस्थानातून गोचर भ्रमण करतो तेव्हा कुलदीपक राजयोग होतो, तर गुरुग्रह दशमस्थानात दिग्बली असतो आणि म्हणूनच या ग्रहांच्या योगामुळे आपल्याला धन, ज्ञान, विविध प्रकारचे लाभ, करिअरमधलं यश आणि आपला आध्यात्मिक विकास साधायला सुद्धा मदत होते. या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला आपल्या मनासारखं यश मिळायला लागतं, दिसायला लागतं. याचा लाभ आपल्या राशीच्या जातकांना विवाह, संतती, उच्च शिक्षण, नोकरी व्यवसायामधलं असलेलं यश, वास्तू, वाहन यांची खरेदी यासाठी अत्यंत शुभ आणि जोरकस फळं मिळवून देण्यासाठी मदत करत असतो. अर्थात हे वर्षभरामध्ये अनुभवायला येतं. कुलदीपक राजयोगामुळे आपल्याकडून असे काही कार्य होते ज्यामुळे आपल्या कुटुंबाचे, आपल्या कुळाचे नाव समाजामध्ये अभिमानाने घेतलं जातं. आपल्याही कार्यातील नावलौकिक वाढवायला हा मदत करतो. आपल्या राशीचा स्वामीग्रह रवी हा 16 जुलैपर्यंत लाभस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे लाभाची संधी आपल्या कार्याशी संबंध वाढवताना दिसेल. वरिष्ठ अधिकारी वर्गाकडून त्यामुळे चांगलं सहकार्य सुद्धा मिळेल, ज्याचा लाभ नोकरदार मंडळींना मोठ्या प्रमाणात मिळताना दिसेल. प्रमोशन, योग्य ठिकाणी बदली, मनासारखी पोस्टिंग, मानसन्मान, पगारवाढ या संदर्भामध्ये नोकरदार मंडळींना लाभ पदरात पडताना दिसतील. सरकारी क्षेत्रामध्ये नोकरीचा शोध घेत असलेल्या मंडळींना हा शुभयोग विशेष लाभाचा राहील. सरकारी नोकरीच्या दृष्टीने अवश्य प्रयत्न त्यासाठी वाढवू शकता. तर आधीच सरकारी क्षेत्रात नोकरीत अधिकार पदावर कार्यरत आहेत त्यांना काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या अंगावर येतील. पदोन्नतीसाठी त्यांच्यासाठी हा महिना शुभ अनुकूल राहील. काही महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा या महिन्यात देणार असल्यास यश मिळवण्याची खात्री राहणार आहे. मात्र प्रयत्न आपल्याला जोरकसपणेच करायचे आहेत. 16 जुलैनंतर रविग्रह आपल्या कुंडलीच्या व्ययस्थानात 12व्या घरामध्ये कर्क राशीमध्ये येतोय. अशा वेळे आपल्या मानसिक ताणतणावाच्या काही समस्या हळूहळू वाढताना या कालखंडात दिसतील. आरोग्याच्या संदर्भात या काळामध्ये शारीरिक कमजोरी, ताप, व्हायरल इन्फेक्शन, अपचन, पोटाच्या तक्रारी थोड्याशा वाढताना दिसून येतील. पचन संस्था थोडीशी बिघडते ना जाणवेल, त्यावरती अवश्य योग्य असे उपचार घ्या. या काळामध्ये प्रवासात असाल तर खाण्यापिण्यावरती लक्ष द्या, फूड पॉयझनिंगचा धोका संभवतो. सूर्य जेव्हा कर्क राशीमध्ये येतो तेव्हा सूर्याचं दक्षिणायन सुरू होतं, तेव्हा सूर्याची ताकद कुठेतरी कमी होताना दिसते, जे सिंह राशीच्या जातकांसाठी काहीसं अशुभ समजलं जातं. अशा वेळेला आपल्या कार्याच्या आणि आपल्या निर्णयाच्या संदर्भामध्ये फार काळजी घ्यावी लागते, काळजी घेऊन निर्णय करावे लागतात, आपल्या नावलौकिकाला फार जपावं लागतं. विद्यार्थ्यांचा विचार करता हा महिने यशप्राप्ती, योग्य उच्च शिक्षणाची दिशा निवडण्यासाठी, मनासारख्या शाळा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी आणि उच्च शिक्षणासाठी परदेश गमन करण्यासाठी उत्तम असणार आहे. शिवाय 12 जुलैनंतर दशमस्थानातील शुभ अशी मंगळ ग्रहाची शुभ दृष्टी पडत असल्यामुळे मेडिकल, इंजिनिअरिंग, IT क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा विशेष शुभ लाभ मिळताना दिसेल. शिष्यवृत्ती मिळवून स्वतःच्या हिमतीवर शिक्षण घेण्याचं स्वप्न आपण अवश्य पूर्ण करू शकता. मंगळ आणि गुरु या ग्रहांची साथ उत्तम आहे. जी मंडळी नोकरीच्या शोधात आहेत, नवीन नोकरी शोधतायत, मिळत नाहीये पण शोधतायत, त्यांना या काळामध्ये मनासारखी नोकरी मिळवण्याची संधी हे ग्रहयोग देतील. आपल्या मूळ कुंडलीमध्ये मात्र या काळात शुभ महादशा असणं अत्यंत गरजेचं आहे. रवी, गुरु, मंगळ या ग्रहांची शुभ योग नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी आपल्याला अनुकूल राहणार आहे. तसेच ज्यांना आपल्या स्वतःच्या हिमतीवर नोकरीबरोबर व्यवसायामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य आपला हा निर्णय या महिन्यात घ्यायला हरकत नाही. अर्थात त्यासाठी एखादे नवीन व आपल्याला जमणारे स्किल डेव्हलपमेंट करणारे शिक्षण मात्र त्याआधी निश्चितपणे घ्या. शक्य झालं तर त्यामधील आपला अनुभव वाढवा आणि या सर्वांसाठी हा महिना आपल्याला निर्णय घ्यायला उत्तम आहे. व्यवसाय वृद्धी, व्यवसायातील नवीन गुंतवणूक यासाठी हा महिना आपल्याला अनुकूल अशी साथ देणार आहे. त्यातच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सातव्या घरातला शनिग्रह वक्री होतो आहे, जो आपल्या राशीसाठी उत्तम राहील. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी आणि राबवण्यासाठी, अंमलामध्ये आणण्यासाठी. पेट्रोकेमिकल, बिल्डिंग मटेरियल सप्लाय, लोखंड, तेल, कोळसा, सिमेंट, माती, विटा, खनिज द्रव्य यामध्ये जर आपलं कार्यक्षेत्र किंवा व्यवसाय असेल तर आपल्याला याचा लाभ अजून मोठ्या प्रमाणामध्ये उत्तम रीतीने मिळताना दिसतो आहे. 6 जुलैनंतर शुक्रग्रह कर्क राशीमधून व्ययस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. अशा वेळी आपल्या आर्थिक गुंतवणूक करतेवेळी थोडी सावधानता बाळगणं महत्त्वाचे राहील. चुकीची गुंतवणूक आपलं मोठं नुकसान मात्र करू शकते, तेव्हा सांभाळा. तर आपल्याकडील मौल्यवान वस्तूंचा सांभाळ सुद्धा अशा वेळेला व्यवस्थित करावा लागतो. हरवणं, चोरीला जाणं, गहाळ होणं यासारखे प्रसंग या काळात घडण्याची शक्यता वाढते, तेव्हा काळजी घ्या. तसेच रवी सुद्धा याच व्ययस्थानामध्ये 16 जुलै नंतर येत आहे. जी मंडळी परदेशात फिरण्यानिमित्ताने, कामानिमित्ताने गेलेले आहेत त्यांनी त्या ठिकाणचे जे काही सरकारी नियम असतील ते काटेकोरपणे पाळावेत. कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन हे आपल्याला अडचणीमध्ये आणू शकतं, याचं मात्र भान अवश्य ठेवा. मंडळी, सध्याचा कालखंड विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी चांगलं यश प्रस्थापित करायला मदत मिळेल, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशी करतं मदत याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे, तो अवश्य पहा. त्याच्यासाठी खाली त्याची लिंक दिलेली आहे. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा काय आहे ती जाणून घ्यायची असल्यास, कोणतं कार्यक्षेत्र आपल्याला फलदायी आहे, अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा.
कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन फोनवरूनच केलं जात असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी संपर्क नंबर 9892156163 थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये हा नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा या महिन्यातला विचार करता electronic, electricity, power, FMCG, IT, engineering हे सेक्टर विशेष फायद्यासाठी राहणार आहेत. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना सांभाळून ट्रेडिंग करा असं सांगतो आहे. मंडळी, ही होती आपल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या या महिन्यातली स्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्याला परिणाम. मंडळी, आपण हे राशी भविष्य, मासिक राशी भविष्य ऐकत आहोत. यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण फार महत्त्वाचं ठरतं अभ्यासनं. चंद्र एका राशीतून, एका घरातून दुसऱ्या राशीत, दुसऱ्या घरात गोचर भ्रमण अत्यंत कमी दिवसांसाठी म्हणजे 2.25 दिवसांसाठी करत असतो. आणि म्हणूनच महिन्याच्या 30 ते 31 दिवसामध्ये चंद्र सगळ्या 12 आणि घरातून आणि राशींमधून भ्रमण करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा आपल्या राशीपासून 6वं, 8वं आणि 12वं असतं तेव्हा त्या दिवसांमध्ये आपल्याला घ्यावी लागते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपण घेत असलेल्या महत्त्वाच्या निर्णयांची. या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीपासून 6वं, 8वं, 12वं राहणार आहे, ते म्हणजे 7, 8, 21, 22, 25, 26, 27 या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही व्यवहार करत असाल तर सावधानता ठेवा, आपल्या आरोग्याची काळजी घ्या, मानसिक शांतता सांभाळा. चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या जुलै महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणार आहे 1 ते 6, 9 ते 20, 23, 24 आणि 28 ते 31 या कालखंडामध्ये. त्यामुळे काही महत्त्वाचे आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची आहेत, महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत, काही महत्त्वाच्या डॉक्युमेंट्सवरती सिग्नेचर करायचे आहेत, अवश्य हा कालखंड वापरू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी अवश्य सूर्याचा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः, एक माळ अवश्य पठण करा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ सुरूच ठेवा. मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची जुलै महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि जप यांचं संकलित केलेलं अप्रतिम चैतन्य लहरी पुस्तक आपल्याला मागवायचं असेल तर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठेही असाल मागवू शकता. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवा. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, सुदर्शन यंत्र, लक्ष्मी कवडी हे सुद्धा आपल्याला मागवायचे असतील तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाते.
तर मंडळी, असा होता सिंह राशीचा जुलै महिन्यातला प्रवास. आपल्याला हा जुलै महिना अत्यंत सुख समाधानाचा, ऐश्वर्याचा, भरभराटीचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण थांबूया. पुढच्या भागामध्ये कन्या राशीचं राशी भविष्य पाहायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.